पहेलगाम येथे झालेल्या दहशतवादी हल्ल्याच्या निषेधार्थ आज नांदेड बंदची हाक. सकाळपासूनच नांदेड व्यापाऱ्याकडून चांगला प्रतिसाद. जम्मू काश्मीरच्या पहेलगाम येथे दहशतवादी हल्ला झाला आहे. या हल्ल्यात निष्पाप 28 जणांचा दहशतवाद्यांनी बळी घेतला आहे. या दहशतवादी हल्ल्याचा संपूर्ण देशभरात तीव्र निषेध करण्यात येतोय. या दहशतवादी हल्ल्याच्या निषेधार्थ आज नांदेड बंदची हाक देण्यात आली आहे. सर्वपक्षीय संघटनांच्या वतीने हा बंद पुकारण्यात आला आहे. या बंदला चांगला प्रतिसाद मिळतोय. या बंदच्या पार्श्वभूमीवर थोड्याच वेळात मोटरसायकल रॅली निघणार आहे. या रॅलीत नांदेडकर मोठ्या संख्येने सहभागी होत घटनेचा निषेध करण्यात येत आहे.